गेल्या आठवडाभर जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नृसिंहवाडीला कृष्णेचा विळखा बसलाय, त्यामुळे या गावचा पाणीपुरवठा बंद झाला होता. मात्र पुराची तमा न बाळगता गावची तहान भागवण्यासाठी नृसिंहवाडी ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी धडपड करत आहेत. पुराच्या काळातही जीवावर उदार होऊन या कर्मचाऱ्यांनी गावचा पाणीपुरवठा सुरू ठेवलाय. या जिगरबाज कर्मचाऱ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेतून नृसिंहवाडी गावाला पाणीपुरवठा केला जातो. मळीवाट इथल्या कृष्णा नदी पात्रातून उपसा करून संभाजीनगर इथं जलशुद्धीकरण केलं जातं. मात्र कृष्णेला पूर आल्यानं गावचा पाणीपुरवठा बंद झाला होता. मात्र ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांनी धाडसानं नदीपात्रात उतरून मोटार जोडली. पाऊस आणि महापुराची तमा न बाळगता तराफ्यावरून जाऊन पाईपलाईन काढून पाणी जसजसं वाढेल तशी मोटार वर घेतली जाते. महापुरामध्ये पाणीपुरवठा केंद्राजवळ पाणी आलं असूनही गावचा पाणीपुरवठा अजूनही सुरळीत सुरू आहे. पाणीपुरवठा अखंड राहण्यासाठी कर्मचारी नितीन मुडशिंगे, राहुल साळुंखे, राहुल सांगले, भरत पाटील, अमोल वडेर, उमेश अरेकर यांची धडपड सुरू असून त्यांच्या कार्याचं ग्रामस्थांमधून कौतुक होत आहे.